चला, आता संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत. चहा बनवला. आता चहा पिते. आता संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत. आता मी चहा बनवला, आता चहा पिते. चहा पिऊन झाल्यानंतर, आता चहा पिऊन झालेला आहे. आता हे भांडे धुवून ठेवते. झालं, भांडे घासून झाले, धुवून झाले. आता बाहेर पाऊस येतोय. हे बघा, पाऊस चालू झालेला आहे. आता नित्यनेम आमचा मंदिरात हरिपाठ असतो. आता छत्री घेऊन हरिपाठाला जाणार. जय हरी माऊली.